सुकापूर येथे संत श्री गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास आमदार संतोष बांगर यांची उपस्थिती. औंढा नागनाथ तालुक्यातील सुकापूर येथे संत श्री गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त मंदिराचे पुजारी उत्तम महाराज चव्हाण यांच्या वतीने आयोजित हरिभक्त पारायण, रामप्रसाद महाराज बोर्डीकर यांचे कीर्तन व महाप्रसाद कार्यक्रमास दिनांक वीस फेब्रुवारी गुरुवार रोजी दुपारी साडेबारा वाजेदरम्यान कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी उपस्थिती लावली. यावेळी मंदिर संस्थांच्या वतीने आमदार संतोष बांगर यांचा मंदिराचे पुजारी उत्तम महाराज चव्हाण यांनी पुष्पहार घालून सत्कार केला. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख राम कदम, वसंतराव नाईक तांडावस्ती सुधार समितीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष राठोड, पंचायत समितीचे माजी उपसभापती अनिल देशमुख, ज्येष्ठ नेते राम नागरे, उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक दिलीप राठोड, कमलबाई चव्हाण, उपसरपंच सुरेश चव्हाण, विष्णू चव्हाण, राम चव्हाण, दुधीराम चव्हाण, दिगंबर चव्हाण, रमेश मोरे, नारायण गीते, रणजित ठाकूर, विजय देशमुख, पांडुरंग गीते, यशवंत साळवे, सचिन राठोड यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. या दरम्यान आयोजित महाप्रसादाचा शेकडो भाविकांनी लाभ घेतला. या सर्व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन संत श्री गजानन महाराज मंदिराचे पुजारी उत्तम महाराज चव्हाण यांच्या वतीने करण्यात आले होते.